Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क मिक्सरच्या भांड्यामध्ये वटाणा आणि त्यावरती बटाटा टाकून अतिशय वेगळी आणि झटपट बनणारी अशी रेसिपी पाहणार आहोत. आता मार्केटमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात वटाणा आलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे, कारण की सगळ्यांच्याच घरामध्ये ना वटाणा अवेलेबल असणार आहे. आणि ही रेसिपी ना इतकी जास्त करायला सोपी आहे ना आणि झटपटसुद्धा बनते, कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा तयार होते. त्यामुळे चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल ना तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आता इथे बघा मी वटाणा घेतला आहे. आपला जो ताजा मटर असतो ना तोच वाटाणा इथे मी घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वटाणा टाकून घ्यायचा आहे. स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे मी वटाणा आणि एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून घेतली आहे आणि स्वच्छ पाण्याने तो सुद्धा मी धुवून घातलेला आहे. बटाट्याचे बघा इथे मी मोठे मोठेच फोडी ठेवलेले आहेत, कारण की हा बटाटा ना आपल्याला वाटून घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्ही मोठे मोठेच फोडी शक्यतो बटाट्याचे ठेवा. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये ना आपल्याला दोन चमचे इतपत दही घालून घ्यायचं आहे. दही शक्यतो आंबट नसेल याची खात्री करून घ्या, कारण की कमी आंबटच दही यामध्ये वापरायचं आहे आपल्याला. आणि जर दही नसेलच तुमच्याकडे ना तर स्किप केलं ना तरी चालेल. अर्धा चमचा इतपत मी जिरं घालून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर आवर्जून घाला, कारण की या पदार्थाला ना अजून जास्त टेस्ट येते कोथिंबीरने. आणि मार्केटमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात कोथिंबीरसुद्धा आलेले आहे, म्हणजेच कोथिंबीरचं सुद्धा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे कोथिंबीर घालायला मात्र चिंगूपणा करू नका. आता यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरला छान असं फाईन हे पेस्ट करून घ्यायचे आप आहे आपल्याला. अगदी बारीक वाटायचं आहे, जितकं तुम्हाला बारीक वाटता येईल ना अगदी तितकं बारीक वाटून घ्या. बघा अगदी या पद्धतीने हे मी वाटून घेतलेलं आहे. जर थोडेफार इथे तुम्हाला जर बटाट्याचे तुकडे दिसत असतील ना ते ते तुम्ही इथं काढू शकता. आता इथे बघा त्याच भांड्यामध्ये पुन्हा आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ जर तुमच्या घरामध्ये नसेल ना तर त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता, गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा मग बाजरीचं पीठसुद्धा घेऊ शकता. दोन चमचे इतपत यामध्ये मी रवासुद्धा घातला आहे. बारीक रवा असेल तो घाला, जाड रवा असेल तो घातला ना तरी चालेल. आणि एक चमचा इथे आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये बघा मी ज्वारीचं पीठ घातलं होतं एक तीन ते चार चमचे, दोन चमचे बारीक रवा घातला होता आणि यामध्ये एक चमचा इतपत तेल घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये सुद्धा पाणी टाकून ना आपल्याला मिक्सरला ह्याला हे फिरून घ्यायचं आहे.
आपण तसं तर बाउलमध्ये सुद्धा हे पीठ टाकून हाताने मिक्स करू शकतो, पण अशा पद्धतीने मिक्सरला जर तुम्ही फिरवलं ना तर अगदी एकसारखी आणि अगदी व्यवस्थित अशी याची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती होते आणि अजिबातच गुठळ्या वगैरे राहत नाही. त्यामुळे शक्यतो मिक्सरच्या भांड्याला फिरून घ्या, म्हणजे अगदी छान असं बॅटर तयार होतं. पाहू शकता मिक्सरला मी फिरून घेतलं आहे आणि जास्तसुद्धा पाणी घातलं नव्हतं. अगदी या पद्धतीने तुम्ही पाणी घाला म्हणजे जास्तसुद्धा बॅटर पातळ होणार नाही. बघा अगदी याच पद्धतीचं बॅटर आपल्याला लागणार आहे. नक्कीच ही रेसिपी करून पहा, अगदी झटपट बनणारी आहे. मुलांच्या डब्यासाठी म्हणाल ना तर अगदी झटपट बनणारी आहे, कारण की नेहमीच ही भाजी चपाती खाऊन मुलेसुद्धा कंटाळतात आणि आपणसुद्धा बनवायला कंटाळा येतो. तर अशा पद्धतीची झटपट रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. सकाळच्या घाई गडबडीत जर हे बॅटर तुम्हाला करता आलं नाही ना तर तुम्ही संध्याकाळचंसुद्धा हे बॅटर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळचंसुद्धा हा नाश्ता मुलांना देऊ शकता बनवून किंवा मग डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. आता यामध्ये जे बटाट्याचे तुकडे राहिले होते ना ते मी काढून घेतलेले आहेत, कारण की आपली जी पुढची प्रोसेस आपण करणार आहोत ना ती आपल्याला करायला सोपी जाईल. त्यामध्ये सुद्धा भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा छान असं बॅटर मिक्स करून घेऊया. पाहू शकता अगदी व्यवस्थित असं बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता यामध्ये ना अगदी थोडासा इनो घातला आहे मी, म्हणजे आपला जो पदार्थ आहे ना तो छान जाळीदार होईल. त्यामुळे इनो नसेल तर तुम्ही सोडा तरी घाला यामध्ये थोडासा, आणि जर इनो असेल तर थोडासा इनोचा वापर करा. इनो घातल्यानंतर छान असं बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खरं तर ही रेसिपी करायला ना अगदी झटपट आहे. फक्त बटाटा घ्यायचा आहे, थोडेसे वाटाणे मिक्सरला फिरून घ्यायचे आहे आणि एखादं जे पीठ असेल ना ते तुम्हाला यामध्ये मिक्स करायचं आहे. अगदी झटपट बनते, करायला म्हणाल तर अगदी सोपी आहे. आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. पॅनला थोडंसं तेल लावून घेऊया आणि आता इथे गॅस ना मीडियम ठेवला आहे मी. खूप जास्त फास्ट गॅस करायचा नाही, कारण की पॅन पातळ असतो आणि तो लवकर तापला जातो. त्यामुळे ना शक्यतो मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे डोसे करून घ्यायचे आहेत. बघा अगदी या पद्धतीने तुम्हाला हे डोसे सोडायचे आहेत. इथे हे डोसे ना तुम्ही दोन पद्धतीचे करू शकता. जर तुम्हाला अगदी कुरकुरीत जाळीदार असे डोसे पाहिजे असतील ना तर बॅटरमध्ये थोडंसं अजून पाणी टाका आणि डोसा अगदी ज्या पद्धतीने आपण नेहमीचे डोसे करतो ना अगदी त्या पद्धतीने डोसे करून घ्या. पण जर डब्यासाठी करत असाल ना तर थोडेसे जाडसर ठेवा, म्हणजे ते अगदी मऊसूत राहतात. आता झाकण ठेवून ना मी हे एक ते दोन मिनटासाठी याला वाफ काढून घेतली आहे.
पाहू शकता खालच्या साईडने अगदी छान असा डोसा आपला तयार झालेला आहे. वरनं थोडंसं तेल लावून घेऊया. तेलाऐवजी तूप लावू शकता किंवा मग बटरसुद्धा लावू शकता. आता हलक्या हाताने ना हा डोसा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. शक्यतो हे डोसे अजिबातच खाली वगैरे चिटकत नाही, अगदी पटकनी निघतात, त्यामुळे अगदी झटपट असे तयार होतात. मुलांना कधीकधी डोसे खाऊशी वाटतात, पण आपण डाळ तांदूळ भिजवायला ती खूप जास्त मोठी प्रोसेस असते. पण घरातल्या पिठापासून तुम्ही अशा पद्धतीचा हा पौष्टिक डोसा नक्कीच बनवू शकता आणि झटपटसुद्धा आहे. आणि आता वाटाण्याचा सीझनसुद्धा आहे ना, त्यामुळे नक्कीच एकदा बनवून पहा. बघा एक साईड पलटी करून घेतलेली आहे आणि खालच्या साईडने किती छान अशी जाळी सुटलेली आहे. तुम्ही जर इनो किंवा सोडा घातला ना, त्यामुळे अगदी या पद्धतीने तुमच्या डोशालासुद्धा जाळी फोडेल. दोन्ही साईडने हे डोसे ना मी छान असे खरपूस रंगा येईस्तोपर्यंत भाजून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता हा डोसा ना थोडासा जाडसर ठेवला होता ना, त्यामुळे अगदी मऊसूत असं झालेलं आहे. पण जर तुम्हाला अगदी कुरकुरीत क्रंची असा डोसा आवडत असेल ना, तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता, म्हणजे तो डोसा अगदी कुरकुरीत होईल. आता अशाच पद्धतीने बाकीचे डोसे आहेत ना ते सुद्धा करून घेते. बघा सुरुवातीला तरी आपण थोडंसं जास्त तेल लावलं होतं, पण आपला जो दुसरा डोसा आहे ना त्याला अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे आपण. अगदी कमीत कमी तेलाचा वापर होतो या पदार्थासाठी, त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा. हेल्दीसुद्धा आहे, पौष्टिक आहे. यासोबत मुलांना तुम्ही कोणतीही चटणी देऊ शकता किंवा मग टोमॅटो केचपसुद्धा देऊ शकता, किंवा नुसते खाल्ले नाही डोसे तरीसुद्धा खूप जास्त छान लागतात, कारण की यामध्ये ना आपण जिरं वगैरे घातलेलं आहे, हिरवी मिरचीसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे अगदी फ्लेवरफुल होतात. आता बघा हा सुद्धा डोसा मी एका साईडने छान असा पलटी करून घेतलेला आहे. अजिबातच खाली चिकटलेला नाही आणि अगदी छान असा जाळीदार झालेला आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीचे डोसे करून पहा. तुम्ही जर एकदा या पद्धतीचे डोसे केले ना तर नक्कीच नेहमी या पद्धतीचे कराल आणि जेव्हा केव्हा वाटाणा आणाल ना त्यावेळेस हा डोसा करायला मात्र विसरणार नाही. बघा खालच्या साईडने छान असा खरपूस रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हा डोसा डोसा जो आहे ना ते होऊन द्यायचा आहे. मीडियम गॅसवरती शक्यतो डोसा भाजून घ्या, म्हणजे अगदी छान भाजला जातो. पाहू शकता इथे किती छान असा रंग आलेला आहे. आता या डोस्यासोबत ना मी एक चटणी केली होती, फक्त कांदा, हिरवी मिरची, लसूण, थोडंसं जिरं आणि कोथिंबीर असं हे वाटून घेतलं होतं आणि त्याला जिरी मोहरीची फोडणी लावून दिली होती. पाहू शकता किती जास्त मऊसूत असे हे डोसे आपले तयार झालेले आहेत ना. थंड झाले ना तरीसुद्धा अगदी अप्रतिम लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तुमच्याकडे जर सगळी पिठं असतील ना तीसुद्धा तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता, किंवा मग कोणतंही एक पीठ असेल, तांदळाचं, बाजरीचं किंवा मग गव्हाच्या पिठाचं ना, ते कोणतंही वापरलं ना तरी चालेल. नक्कीच एकदा अशा पद्धतीचे हे वाटाण्याचे डोसे करून पहा, अगदी अप्रतिम लागतात चवीला. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.